सोलापुरातील दमाणीनगर भागातील वैष्णवी आणि मयुरी सरडे यांच्या घरी यंदा गौरी गणपतीच्या उत्सवानिमित्ताने पारंपरिक ग्रामीण जीवनशैली दर्शवणारा आगळा वेगळा व आकर्षक देखावा साकारण्यात आला. या देखाव्यात जात्यावर दळण करणारी भगिनी, बैलगाडी, शेतात बैलांच्या मदतीने काम करणारा शेतकरी, पारंपरिक ग्रामीण झोपडी, घरगुती शिंके, उखळ, मुसळ तसेच चुलीवर बनणारे जेवण अशा दैनंदिन ग्रामीण जीवनाचे दर्शन घडवणाऱ्या घटकांचा समावेश होता. हा देखावा पाहून उपस्थितांना खऱ्या अर्थाने गावाकडच्या संस्कृतीचा अनुभव मिळाला. गौरी गणपतीच्या उत्सवात शहरी वातावरणात हरवलेली गावाकडची परंपरा आणि जीवनशैली लोकांसमोर उभी राहावी यासाठी सरडे भगिनींनी हा देखावा उभारला. त्यामुळे पाहुण्यांसह परिसरातील नागरिकांचेही विशेष आकर्षण या देखाव्याकडे झाले. यामध्ये महत्त्वाचे म्हणजे घरात उपलब्ध असलेल्या रद्दी पेपर आणि टाकाऊ साहित्य वापरून लहान लहान खेळणी तयार करण्यात आली आणि यातूनच हा देखावा उभा करण्यात आला. पर्यावरणपूरक पद्धतीने साकारलेला हा उपक्रम पाहून लोकांनी सरडे भगिनींच्या कल्पकतेचे कौतुक केले. गावाकडच्या परंपरांचा वारसा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचावा या हेतूने आम्ही हा देखावा सादर केला असल्याचे वैष्णवी आणि मयुरी सरडे यांनी सांगितले.
मी वैष्णवी बाळासाहेब सरडे. आम्ही दरवर्षी गौरी गणपतीसाठी नवनवीन देखावे सादर करून सर्वांना काही ना काही संदेश देण्याचा प्रयत्न करतो. मागच्या वर्षी आम्ही श्रीकृष्णांच्या काही लीलांचा देखावा सादर केला होता. यावर्षी आम्ही ग्रामीण भागातील संस्कृती दाखवलेली आहे. ग्रामीण भागातील लोकांचं आयुष्य कसं होतं हे आम्ही दाखवायचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. आजकालच्या लहान मुलांना आपली ग्रामीण संस्कृती कशी होती हे माहीत व्हावं हा आमचा छोटासा उद्देश होता. पूर्वी घरातील स्त्रियांना घरातील छोटी छोटी कामे करण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागायचे. तसं आत्ताच्या काळात नाही आहे. आता मिक्सर आहेत, गिरण्या आहेत, सर्व सामान आयतं बाहेर अवेलेबल मिळतं. तसं पूर्वी नव्हतं. त्या घरीच चटणी कांडायच्या, मिक्सर वगैरे काही नव्हतं, त्यामुळे जात्यावरती दळण दळायच्या. आपली ही संस्कृती हरवून जाऊ नये, ती कुठे ना कुठे जपण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.